आजचा दिनविशेष अकरा मे घटना, जन्म व मृत्यू. आजच्या घटना. अकरा मे पंधराशे दोन ख्रिस्तोफर कोलंबस आपल्या चौथ्या आणि अखेरच्या सफरीवर वेस्ट इंडीज बेटाकडे निघाला. अकरा मे अठराशे अठरा चांग आणि एंग बंकर या प्रसिद्ध सयामी जुळ्यांचा एक चीनी दाम्पत्याच्या पोटी जन्म. त्यांचा मृत्यू सतरा जानेवारी अठराशे चौऱ्याहत्तर. अकरा मे अठराशे सत्तावन्न अठराशे सत्तावन्नचा उठाव, भारतीयांनी ब्रिटिशांकडून दिल्ली ताब्यात घेतली. अकरा मे अठराशे अठ्ठावन्न मिनेसोटा अमेरिकेचे बत्तीसावे राज्य झाले. अकरा मे अठराशे सदुसष्ट लक्झेंबर्गला स्वातंत्र्य मिळाले. अकरा मे अठराशे अठ्ठ्याऐंशी भा मुंबईतील मांडवी येथील कोळीवाड्यात थोर समाजसुधारक ज्योतिबा फुले व यांना रावबहादूर वडेदार यांनी महात्मा ही पदवी दिली. अकरा मे एकोणीसशे एकोणपन्नास इस्रायलचा संयुक्त राष्ट्रात समावेश झाला. अकरा मे एकोणीसशे एकोणपन्नास सियाम या देशाने अधिकृतरित्या दुसऱ्यांदा आपले नाव बदलून थायलंड केले. अकरा मे एकोणीसशे शहाण्णव एकोणीसशे शहाण्णव माउंट एव्हरेस्ट आपत्ती. एकाच दिवसात माउंट एव्हरेस्टचे शिखर चढणाऱ्या आठ लोकांचा लोकांचे निधन झाले. अकरा मे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव चोवीस वर्षांनंतर भारताने पुन्हा राजस्थानच्या वाळवंटातील पोखरणच्या परिसरात हायड्रोजन बॉम्ब निर्मितीसाठीचे साधनासह तीन यशस्वी आण्विक चाचण्या केल्या. अकरा मे एकोणीसशे नव्याण्णव टेनिस सम्राज्ञी स्टेफी ग्राफ हिने जर्मन खुल्या टेनिस स्पर्धेत आपल्या कारकिर्दीत एक हजारावा सामना खेळण्याचा एक विक्रम वेगळा विक्रम प्रस्थापित केला. अकरा मे जन्म. अकरा मे एकोणीसशे चार स्पॅनिश चित्रकार सल्वादोर दाली यांचा जन्म. त्यांचा मृत्यू तेवीस जानेवारी एकोणीसशे एकोणनव्वद. अकरा मे एकोणीसशे बारा भारतीय पाकिस्तानी लेखक आणि पटकथा लेखक सादत हसन मंटो यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू अठरा जानेवारी एकोणीसशे पंचावन्न. अकरा मे एकोणीसशे चौ एकोणीसशे चौदा संगीत रंगभूमीला नवचैतन्य देणाऱ्या गायिका आणि अभिनेत्री ज्योत्स्ना भोळे यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू पाच ऑगस्ट दोन हजार एक. अकरा मे एकोणीसशे अठरा क्वांटम इलेक्ट्रोडायनॅमिक्समधील मूलभूत संशोधनाबद्दल नोबेल पारितोषिक मिळवणारे अमेरिकन पदार्थ वैज्ञानिक रिचर्ड फायनमन यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू पंधरा फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी. अकरा मे एकोणीसशे शेहेचाळीस कृत्रिम हृदय विकसित करणारे कार्डिओलॉजिस्ट रॉबर्ट जर्विक यांचा जन्म. अकरा मे एकोणीसशे साठ अभिनेता सदाशिव अमरापूरकर यांचा जन्म.
अकरा मे मृत्यू. अकरा मे एक अठराशे एकाहत्तर ब्रिटिश गणितज्ञ आणि खगोलशास्त्रज्ञ, रॉयल ॲस्ट्रॉनॉमिकल सोसायटीचे संस्थापक सर जॉन विल्यम हर्शल यांचे निधन. तर त्यांचा जन्म सतरा सात मार्च सतराशे ब्याण्णव. अकरा मे अठराशे एकोणनव्वद कॅडबरी कंपनीचे संस्थापक जॉन कॅडबरी यांचे निधन. तर त्यांचा जन्म बारा ऑगस्ट अठराशे एक. अकरा मे दोन हजार चार चित्रकार व नृत्य दिग्दर्शक कृष्णदेव मुळकुंद यांचे निधन. तर त्यांचा जन्म सतरा मे एकोणीसशे त्र्याण्णव. अकरा मे दोन हजार नऊ भारतीय नौसेनाधिपती सरदारी सरदारीलाल माथादास नंदा यांचे निधन. तर त्यांचा जन्म दहा ऑक्टोबर एकोणीसशे पंधरा. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही यूट्यूबला व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.